उठा उठी सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी विठोबाच. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. जन्मोनिया कुणी वाचे स्मरे राम, जन्मोनिया कुणी वाचे स्मरे राम, धरी हाची नेम हरणीसे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. तुका म्हणे कोटी कुळीती पुनीता, भावे गाता गीत विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडरीका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण
दुसरे चरण संताचे या, दुसरे चरण संताचे या.
त्यांच्या कृपा
कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार,
कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा कंठी विठोबाचे. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भवसिंधू. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदे देहू निवासी श्रीमंत संत वैराग्य परममूर्ती वारकरी संप्रदायाच्या कलस्थानी असणारे नवे नवे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये वारकरी संप्रदायाची धुरा आपल्या खांद्यावरती ठेवून संपूर्ण विश्वामध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारे देवमान्य श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबराय, तुकोबरायांचा चार चरणाचा आणि भगवान परमात्म्याने तुम्हाला आम्हाला हा सुंदर नरदेह दिलाय ना, नरदेहामध्ये आल्यानंतर प्रत्येक माणसानं विचार करावा, त्या विचाराचा निश्चित फायदा काय आणि कोणत्या विचारांना माणसाच्या जीवनामध्ये ऊर्ध्वगती प्राप्त होते, या दोन तीन महत्वाच्या विचाराचं चिंतन जगद्गुरु तुकोबाराय प्रस्तुतच्या अभंगातून आपल्यासमोर प्रतिपादन करतात. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
चिंतनाला सुरुवात करण्यापूर्वी या कार्यक्रमाच्या आयोजनासंबंधी नियोजनासंबंधी दोन शब्द बोलणं वक्त्याचा अर्थ करतोय. नायन आपल्या श्री क्षेत्र गणेगाव, आदर्श गाव गणेगाव या आपल्या गावामध्ये आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था या संस्थेच्या शुभारंभाच्या निमित्तानं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, त्याचप्रमाणे भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये अखंड हरिनाम सप्ताह हा सप्ताह संपन्न होतोय. हा सप्ताह ज्यांच्या पवित्र अशा मार्गदर्शनानं, कुशल अशा मार्गदर्शनाने संपन्न होतोय, असे असणारे आमचे गुरुबंधू हरिभक्त आदरणीय महाराष्ट्रामध्ये कीर्तन क्षेत्रामध्ये यांचं फार मोठं नाव आहे असे विकास महाराज हापसे, त्याचप्रमाणे आदरणीय सौभाग्यवती स्वातीताई महाराज हापसे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय गोड आणि भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा सप्ताह संपन्न होतोय. या सप्ताहामध्ये ज्यांचं पवित्र असं व्यासपीठाचं नेतृत्व आहे, आमच्या नेवासा तालुक्याचं असणारं भूषण, महाराष्ट्रामध्ये कीर्तन क्षेत्रामध्ये यांचं फार मोठं नाव आहे असे असणारे आमचे हरिभक्त आदरणीय श्रद्धेय सुधाकर महाराज असतील, महाराज या ठिकाणी उपस्थित. प्रथमतः महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. या कीर्तनरूपी सेवेकरता साथ संगत देणारे महाराष्ट्रामध्ये गायन क्षेत्रामध्ये, मृदुंग क्षेत्रामध्ये, कीर्तन क्षेत्रामध्ये यांचं मोठं नाव आहे असे असणारे आमचे सर्व आदरणीय गुणीजन महाराज, त्यामध्ये ज्यांनी आत्ता सुंदर चाल गायली आपल्या गावाचे असणारे भूमिपुत्र हरिभक्तपरायण आदरणीय संगीत अलंकार आमचे चैतन्य महाराज असतील, हरिभक्तपरायण आदरणीय संगीत अलंकार आमचे राम महाराज असतील, दोघांचे मनापासून आभार. मृदुंगावरती साथ देणारे अतिशय कमी दिवसामध्ये मृदुंग क्षेत्रामध्ये यांचं फार मोठं नाव आहे असे असणारे आमचे हरिभक्तपरायण आदरणीय मृदुंग अलंकार अनिकेत महाराज असतील, महाराजांचे मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे गावातील परिसरातील वारकरी संप्रदायाची सेवा करणारे सर्व टाळकरी साधकवृंद, विनेकरी बाबा असतील, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचणारे जगदंबा साऊंड या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि संकल्पित वेळेमध्ये अभंगाचा धावता भावार्थ आपल्यासमोर ठेवतो. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये माणसाच्या जीवनामध्ये माणसानं विचार करावा, त्या विचाराचा निश्चित असा फायदा काय, या दोन तीन महत्वाच्या विचाराचं चिंतन केलेलं आहे. लक्षपूर्वक ऐका, गोड चिंतन आहे. आता बरोबर वाजले 8:30, 9:15 पर्यंत 100% कीर्तन संपणार आहे. फक्त 45 मिनिटं सेवा चालेल. फक्त 45 मिनिटं कुणीही बोलायचं नाही, हालचाल करायचं नाही. वेळ का सांगितला? बहुतेक वेळा लोकांना असा प्रश्न पडतो, आता सुरू होताना 8:30 वाजले तर बाबा 10:30 पर्यंत संपवणार.
बरोबर आहे. पण तुमच्या सगळ्यांची काळजी मला आहे, काळजी करायचं नाही. 9:15च्या पुढे एकही मिनिटं कीर्तन जाणार नाही. 45 मिनिटं सेवा चालन, पण 2 तासाचं भांडवल तुमच्या कानापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी माझी आणि 100% शांततेने ऐकण्याची जबाबदारी का ती माझीच आहे. ऐका, तुकोबाराय सांगतात प्रत्येक माणसाने विचार करावा, सारासार विचार. पहिला प्रश्न आम्हाला तुकोबारायांना विचारायचा आहे. हो तुकोबाराय, भगवान परमात्म्याने एवढी मोठी सृष्टी निर्माण केलेली असताना माणसानेच विचार करावा हा तुमचा आग्रह अट्टहास का? हा, तुकोबाराय असं म्हटले नाही. हत्ती अतिशय मोठा प्राणी आहे, मग हत्तीने कधीतरी विचार करावा. वाघ अतिशय शूर प्राणी आहे, मग वाघाने विचार करावा. माणसानेच विचार करावा हा तुकोबारायांचा आग्रह का? लक्षपूर्वक ऐका. भगवंताने जरी एवढी मोठी सृष्टी निर्माण केलेली असली, पण या संपूर्ण सृष्टीचं 3 प्रकारामध्ये वर्गीकरण केलेलं पाहायला मिळतंय. पहिला वर्ग, त्यानं त्याच्या जीवनामध्ये फक्त सत्कर्मच करावं असं शास्त्र त्याला सांगतं. वर्ग क्रमांक 2, त्यानं त्याच्या जीवनामध्ये फक्त भोगच भोगावे असं शास्त्र त्याला सांगतं. आणि वर्ग क्रमांक 3, त्यानं त्याच्या जीवनामध्ये फक्त विचारच करावा असं शास्त्र त्याला सांगतं. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
किती प्रकार सांगितले? बोलत चला, किती प्रकार सांगितले? 3. पहिला वर्ग आहे सत्कर्माचं प्राधान्य, दुसरा वर्ग आहे भोगाचं प्राधान्य आणि तिसरा वर्ग आहे त्या ठिकाणी विचाराचं प्राधान्य. मग महाराज, सत्कर्माचं प्राधान्य कुणाला, भोगाचं प्राधान्य कुणाला आणि विचाराचं प्राधान्य कुणाला? सुभाषितकार एकाच सुभाषितामध्ये त्याचं उत्तर सांगतात. पहा, सुभाषितकार सांगतात, कर्म प्रधानम साधू जीवनम तू, भोग प्रधानम पशुजीवनम तू, विचार प्रधानम नृजीवनम तू, यस्मिन प्राधान्य.
Bluetooth mode.
आजही जर जगातला साधू महात्मा वजा केला तर मठ मंदिर जिवंत राहणं शक्य नाही. तुमचं काय मत आहे ते तेवढं मला सांगत चला. साधूंच्या त्यागावरतीच मठ मंदिर जिवंत आहे. आता या ठिकाणी संस्था उभा राहते, गोड गुरुकुल उभा राहतोय आदरणीय आमच्या आपसे महाराजांच्या मार्गदर्शनात. गुरुकुल निर्माण करत असताना, संस्था चालवत असताना किंवा विद्यार्थी घडवत असताना हे पाहताना जरी आम्हाला सोपं वाटत असेल, पण याच्या पाठीमागं फार मोठा त्याग आहे, त्याग आहे. सांगू तुम्हाला, जगातला जर साधू वजा केला तर मठ मंदिरात जिवंत राहणं शक्य नाही. याच्या उलट ऐका, ज्या दिवशी साधून त्यांच्या जीवनातला त्याग सोडला का मठ मंदिरात जिवंत राहणं शक्य नाही. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
तू म्हणता महाराज हे कशाने सांगता, अतिशय अनुभवनं बोलतोय तुम्हाला. प्रापंचिक माणसं जर आम्ही सांगितलं जा आणि 8 दिवस जाऊन मठामध्ये राहा, मंदिरामध्ये राहा, ते म्हणतात सांगतं बाबा प्रपंच करता करताच वेळ भेटत नाही, आम्हाला काही ही गोष्ट शक्य काही याच्यापेक्षा पुढे ते म्हणतात बाबा आम्ही काय या भानगडीत पडत.
नाही.
मठ मंदिरं जिवंत ठेवणं ही जबाबदारी साधूची आहे आणि साधूंच्या त्यागावरतीच मठ मंदिरं जिवंत आहे. एक मुद्दा संपला. दुसरा मुद्दा ऐका. मठ मंदिर जरी साधूंच्या त्यागावरती अवलंबून असले पण साधू महात्म्यांवरती सुद्धा एक जबाबदारी आहे. काय जबाबदारी? हा संपूर्ण समाज आमचा आदर्श घेतोय याचं भान त्या साधूने नेहमी ठेवावं. हा, पुन्हा 3 मुद्दे ऐका. घरातले मुलं आई वडिलांचा आदर्श घेतात, शाळेतले मुलं शिक्षकांचा आदर्श घेतात आणि समाज हा साधू महात्म्यांचा आदर्श घेतो. घरातले मुलं कुणाचा आदर्श घेतात? बोला बोला, कुणाचा आदर्श घेतात? आई वडिलांचा. ज्या ज्या आई वडिलांना असं वाटतंय माझ्या मुलानं संस्कारित जीवन जगावं, त्या आई वडिलांनी मुलाच्या पुढे स्वच्छ आदर्श ठेवावा. पण असं पाहायला भेटत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आई वडील स्वच्छ जीवन जगत नाही, मुलाकडून संस्काराची अपेक्षा करतात. भटके मंडळीत आम्ही रोज कीर्तनाच्या माध्यमातून फिरण्याचा वेळ होतो. सुधाकर महाराज कधी कधी एखाद्या घरामध्ये गेलो तर घरामध्ये तरुण मुलगा असतो, त्या मुला देखत त्या मुलाच्या बापानं खिशातून तंबाखूची पुडी काढायची, <laughs> मुला देखत तंबाखू हातावरती टाकायची, मुला देखत तंबाखू मळायची आणि मुला देखत तोंडामध्ये टाकायची. आम्ही जर त्यांना म्हटलं साहेब तुमचा तरुण मुलगा तुमच्या समोर आहे आणि तुम्ही त्याच्या समोर तंबाखू खाता, ते आम्हाला अक्कल शिकवतोय. ते म्हणताय बाबा मी काय त्याला घाबरतो का, मी त्याचा अजून मोठा येऊ द्या तुमचा आता. हा? अरे आज जर तू तुझ्या मुलापुढं तंबाखू मळून खाल्ली आणि उद्या जर तुझा मुलगा वाईट व्यसन करून घरी आला तर मला असं वाटतंय मनामध्ये वाईट वाटून घेण्यात काही एक अर्थ नाही. सांगू कबीरजी महाराजांचं वाक्य. कबीरजी महाराज सांगतात, जननी जने तो ऐसी जने भक्त दाता या शूर, नहीं तो जननी वाज भली क्या खोएगा नूर. हा, मुलाला जन्माला घालायचं असेल एकतर तो साधू असावा, एकतर तो देवभक्त असावा किंवा तो देशभक्त असावा. तो देशी भक्त असता कामा बस.
नाही.
घरातले मुलं आई वडिलांचा आदर्श घेतात, शाळेतले मुलं शिक्षकांचा आदर्श घेतात. बरोबर आहे ना? मला असं वाटतंय अनुभव आमचा तोच आहे. ज्या ज्या मुलांनी शिक्षकाला दगड मारले, शिव्या दिल्या, पाठीमागं उलटून बोलले, आजच ते कलेक्टर, PSI, तहसीलदार तेच विद्यार्थी आहेत का हो?
नाही.
नाही ना? नाही नाही. ज्यांनी ज्यांनी काय गुरुजनांचा आदर्श घेतला आणि ज्या ज्या गुरुजनांनी विद्यार्थ्यांच्या पुढे आदर्श ठेवला त्यांचं जीवन आज यशाच्या शिखरावरती पोहोचलेलं आहे. हा, आणि म्हणून जसं घरातले मुलं आई वडिलांचा आदर्श घेतात, शाळेतले मुलं शिक्षकांचा आदर्श घेतात, तसं समाज हा साधू महात्म्यांचा आदर्श घेतो. आणि म्हणून माझे गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रींचे गोड वाक्य आहे.
माझे गुरुवारी महाराज सांगतात, महाराजांना आपलं जीवन जगत असताना तलवारीच्या धारेवर जसं चालावं ना गाड्या तसं जीवन जगावं लागतं. म्हणजे कसं महाराज, आता जर आम्हाला तहान लागली आणि बाटली घ्यायची ठरली, बाटली बाटली
Paired.
आता पाण्याची मग आम्ही दुसरी कोणती म्हणून राहिलो बा, बाटली घ्यायची ठरली तर मला असं वाटतंय डायरेक्ट हॉटेलच्या समोर गाडी उभा करता येत नाही. का उभा करता येत नाही? एखाद्या नास्तिकानं जर आमची गाडी हॉटेलच्या समोर उभा पाहिली तर ते बिगर पाकिटाची जाहिरात करतोय पा. ते म्हणते वा हा लागला होता कलियुग, आम्ही तरी म्हणलं अवकाळ पाऊस कसा पडतो, बाबा तुमची गाडी आणि हॉटेल समोर, हा म्हणजे असं वाटतंय जणू काय सगळ्यात मोठं पाप आम्हीच नाही.
केलं.
नाही ऐका ना, त्याचा बोलण्याचा हेतू जरी वेगळा असला पण शास्त्र असं सांगतंय आपला आदर्श समाज घेतोय याचं भान त्या साधून ठेवावं. कुणाला म्हणावं साधू? एकाच वाक्यात उत्तर ऐका. आमच्या जीवनातली संपत्ती गेली तरी चालन पण सत्यता सोडत नाही ना, त्याचं नाव आहे साधू जीवन. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
म्हणून सत्कर्माचं प्राधान्य आहे साधूंना. एक, दोन, भोगाचं प्राधान्य आहे पशूंना. माझ्याकडे लक्ष द्या. आमच्या वागण्यामध्ये पाप होतंय का पुण्य होतंय याचं यत्किंचितही ज्यांना ज्ञान नाही त्यांना पशु असं म्हणतात बरं का. मग ते पशु चार पायाचेही असू शकतात किंवा बोला बोला बोला, हा बरोबर आहे. ज्याला सोमवार कळत नाही, एकादश कळत नाही, चतुर्थी कळत नाही, सप्ताह कळत नाही, यात्रा कळत नाही, उठला का काळी पिशीन चालला घरी, ही वस्तुस्थिती आहे. तुकोबाराय सांगतात हे माणसं फक्त पाहताना तुम्हाला माणसं म्हणून दिसतात, पण यांच्यामध्ये आणि पशुमध्ये काही एक फरक नाही. मी सांगत नाही, माझ्या तुकोबारायांचं प्रमाण आहे. पशु काय पाप पुण्य जाणती जाणती, पशु काय पाप पुण्य जाणती,
हो जाणते पशु काय पाप पुण्य जाणते जाणते, पशु काय पाप पुण्य जाणते.
अरे उत्तम मध्यम भोग भोगिती भोगिती, उत्तम मध्यम भोग
उत्तम मध्यम भोग भोगिती, उत्तम मध्यम भोग भोगिती.
काही एक उपजताची मना मराते, काही एक उपजताची,
काही एक उपजताची काही एक उपजताची.
अंध बहिरे होती पांगुळ मुखी, अंध बहिरे होती पांगुळ मुखी, लक्ष 84 न चुके फेरा, लक्ष 84 न चुके,
लक्ष 84 न चुके फेरा, लक्ष 84 न चुके फेरा.
तुकोबाराय सांगतात, पशुकाय पाप पुण्य जाणती आणि उत्तम मध्यम भोग भोगिती. भोगाचं प्राधान्य आहे पशूंना आणि राहता पैकी राहिलं विचाराचं प्राधान्य आहे फक्त आणि फक्त मनुष्याला. म्हणून तुकोबाराय सांगतात माणसाने विचार करावा, सारासार विचार. ठीक आहे महाराज, 15 मिनिटं झाले. विचार करा, विचार करा, विचार करा. त्याचा काही फायदा तर पाहिजे का नाही? बरोबर आहे. मला खरं सांगा, फायद्याशिवाय कोणतेच माणसं कोणत्या गोष्टीत प्रवृत्त होत बोला बोला बोला, फायद्याशिवाय.
नाही.
अरे माणसं लग्नाला जातात, त्याच्यात सुद्धा स्वार्थ आहे माणसाचा, बरोबर आहे ना? शास्त्र सांगतंय सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आणि जन्मल्यापासून मरेपर्यंत उचललेला प्रत्येक पाऊल मनुष्य हा स्वार्थाकरताच टाकतो. फक्त कबूल करत नाही तो भाग पुढचा आहे. शेतकरी शेती करतो, तोट्या करता का पैसे करता?
पैसे.
मोठा आवाज येऊ द्या, तोट्या करता का पैसे करता? व्यापार लोक व्यापार करतात, तोट्या करता का पैसे करता? डॉक्टर लोक डॉक्टर करतात, तोट्या करता का पैसे करता? व्यापार लोक व्यापार करतात, तोट्या करता का पैसे करता? आम्ही कीर्तन करतो, तोट्या करता का पैसे करता? आता मोठा आवाजीनं आम्हाला माहिती आहे. ऐका, विनोद सोडा. शास्त्र सांगतंय जगातला जर स्वार्थ वजा केला तर माणसाचं जीवन दगड झाल्याशिवाय राहणार नाही. हा हो, मग का हो महाराज, एवढा विचाराचा अट्टहास आम्ही आमच्या जीवनामध्ये करायचा आहे, त्या विचाराचा आमच्या जीवनामध्ये निश्चित असा फायदा काय? तुकोबाराय सांगतात 5 महत्वाचे विचाराचे फायदे आमच्या जीवनामध्ये आहेत. आपल्याला सुद्धा एवढे 5 फायदे पाहायचे आणि सेवा संपवायची आहे. शास्त्र सांगतंय आमच्या जीवनामध्ये विचाराचा सगळ्यात पहिला जर फायदा कोणता असेल ना, तर आमच्या जीवनामध्ये जो काही लाभ होतो त्या लाभाचं महत्वाचं कारण आमच्या जीवनामध्ये केलेला विचार. विचार म्हणजे कसा महाराज, उदाहरण सांगतो. एखाद्या मुलानं 4 वर्ष MBBS चा अभ्यास करावा, 5व्या वर्षी त्याला त्या ठिकाणी परीक्षा दिली, डिग्री प्राप्त झाली. 4 वर्ष केलेला अभ्यास त्याला म्हणतात तुकोबाराय त्याच्यावरती केलेला विचार, आणि 5व्या वर्षी डिग्री प्राप्त होणं याला म्हणतात विचाराचा झालेला फायदा, विचाराचा झालेला लाभ. मी सांगत नाही, माझ्या तुकोबरायांचं प्रमाण आहे. तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी, लाभ विचाराचे पोटी, लाभ विचाराचे पोटी.
म्हणे भीड खोटी, लाभ विचाराचे पोटी, हो लाभ विचाराचे पोटी, लाभ विचाराचे पोटी.
विचाराचा पहिला फायदा लाभ होतो.
दुसरा फायदा, आसार असणारा प्रपंच सुटतो. हा, तो म्हणता महाराज गणेगावमध्ये पहिल्यांदाच आले, <laughs> तुमचं एक लग्न झालं नाही, आमच्या पाठीमागं बायका पोरं शेतीवाडी गाडी माडी एवढा प्रपंच वाढून ठेवलाय आणि तुम्ही आम्हाला संसार सोडायला सांगता, हे काही योग्य नाही. ऐका ऐका ऐका, आतापर्यंत बायका मुलं सोडून वनामध्ये जा असं एकाही साधू संतांचं एकही प्रमाण हा न लगती सायास कामामध्ये काम.
जावे वनांतरा काही वनारा.
मग प्रपंच सोडणं म्हणजे काय? गोड चिंतन आहे, लक्षपूर्वक ऐका. तुकोबाराय सांगतात, जो प्रपंच आम्ही एवढ्या अट्टहासाने त्या ठिकाणी करतोय ना, या प्रपंचाविषयी साधू संतांना विचारलं तर साधू संत सांगतात हा प्रपंच कालही झाला नव्हता, आजही नाही आणि उद्या सुद्धा याचा आमचा काही एक संबंध नाही. पटपट आहे की जरा माऊली ज्ञानोबांच्या प्रमाण आहे, लटिका व्यवहार.
सर्व
तुकोबाराय सांगतात फलकट तो संसार, किंवा नामदेव महाराजांचं प्रमाण आहे, धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन, बंधू सोयरे पिशुन, बंधू सोयरे पिशुन, सर्व मिथ्या हे जाणून शरण
येथे सार रिघा देवासी
सर्व मिथ्या हे जाणून शरण
रिघा देवासी पुत्र जन, धनदार पुत्र जन, धनदार पुत्र जन, धनदार पुत्र जन.
धनदारा नामदेव महाराज सांगतात धन दारा पुत्र जन बंधू सोयरे, नुसतं पिशून नाही, निबार पिशून, हा ढिला पडायचंच नाही. नामदेव महाराज सांगतात प्रपंच झाला नाही, प्रपंच खोटा आहे. तुकोबाराय सांगतात प्रपंच खोटा आहे. नाथ महाराज सांगतात प्रपंच खोटा आहे. ज्ञानोबाराय सांगतात प्रपंच खोटा आहे. आता मला बसलेल्यापैकी सांगा, आम्हाला आमचा प्रपंच खोटा वाटतो का? लग्न झालेत का? नाही, लई टेन्शन पाहायला लागले म्हणून म्हटलं झाले का नाही. खोटा वाटतो का हो? खोटा वाटतो का? बरं, खोटाचा सोडा. तुकोबाराय सांगता, शास्त्र सांगताय, विशिष्ट वयामध्ये गेल्यानंतर माणसानं प्रपंच सोडावा. विशिष्ट वय म्हणजे 50 नंतरचा मराठी आकडा 51. तुम्ही थोडंसं म्हणून पहा, 51. ज्या वयामध्ये माणसाने हळूहळू वनाची तयारी करायची त्या वयाचा आकडा 51. आता मला खरं सांगायचं बरं का, माणसं वय झाल्यानंतर प्रपंच सोडतात का जास्त अडकतात? तुम्ही असले म्हणजे तुमचा अनुभव आपल्यासारखा दिसायला लागला पहा, जास्त अडकतात. ऐका ऐका ऐका, माझे गुरुवारे महाराजांचं वाक्य आहे, मुलाचं लग्न करणं हे वडिलांचं कर्तव्य, पण नातवा करता सोयरिकी पाहत बोंबलत फिरणं हे आमच्या जीवनाचं अज्ञान आहे. अरे लोक तुम्हाला नाही, आम्हाला सुद्धा सुट्टी देत नाही. 97 कीर्तन असलं, एक 6:30 आम्ही एखाद्या ठिकाणी जाऊन बसलो का त्यांना घोडभर पाजायचं ना, आम्हाला 7-12 सुरू करायचा. महाराज समोर उभा आहे का, एकुलतं एक नातू आहे, म्हणलं ठीक आहे. सॉफ्टवेअर इंजिनियर झालाय, म्हणलं ठीक आहे. 50 लाखाचा पॅकेज आहे, अरे म्हणलं ठीक आहे. 10 एकर बागायती जमीन आहे, म्हणलं ठीक आहे. त्याला म्हणलं तू हे सगळं मला काय सांगतो? <laughs> म्हणलं काय नाही, तुम्ही फिरते असता, राहू द्या जरा.
त्याला म्हणलं आम्हालाच कोणी दिली नाही, त्याच्यावर कुठं लक्ष ठेवतो बाबा तू. दृष्टांत आमचा संपला. हे मी का सांगतोय ऐका ना. शास्त्र सांगते विशिष्ट वयामध्ये गेल्यानंतर माणसानं प्रपंचातली वृत्ती काढावी आणि परमार्थाकडे लावावी, याला म्हणतात प्रपंच सोडणं. पण माणसाचा प्रपंच सुटत नाही. तुम्ही यांना लय गोड असल्या, आपलं काय आहे? आपलं काय आहे सांगा ना. तुमच्या मुलाचं लग्न झालं आणि तुम्हाला सुनबाई आली, तुमचं किचनमध्ये काही काम आहे का? खोटं बोलायचं नाही, तुम्हाला तुमच्या शेजारच्याची शपथ. किचनमध्ये काय माहिती का? नाही. तुम्ही गेल्याशिवाय राहता का? बोला बोला बोला, गेल्याशिवाय राहता का? नाही. बिचारी सुनबाई किचनमध्ये गेली आणि तिने भाजी करता गॅसवरती कडे ठेवली, चमचा दोन चमचा तेलाची कडे टाकले का म्हातारी तिथं गेली. <laughs> बाया आमच्या काळात काय असाच उदामादा होता का? छटाक तेल आम्ही 8-8 महिने खायचो, बरोबर आहे का? पावशेर शेंगदाणे 2-2 वर्ष खायचो. बाई तुझ्या काळात तुलाही सोन्याचा धूर काढला आम्हाला माहिती आहे, पण हे तुझं वय आता प्रपंचाचं नाही. कुठंतरी प्रपंचाला बाजूला ठेवून परमार्थाकडे जायचंय, पण माणसाचा प्रपंच सहजासहजी सुटत नाही. परंपरेचे एक गोड दृष्टांत आहे. एका गावामध्ये एक आजोबा राहत होते, 80-85 वर्षाचं वय त्यांचं वय झालं. शेवटचे घटका मोजत होते. आजोबांना बरोबर झोपवलं होतं, चारी पाची मुलं चारी पाची सुना, त्यांनी असं गोल रिंगण केलं होतं. 5-6 दिवस झाले त्या आप्पाने दोनही हात वरती केले आणि हाताने खुणायला सुरुवात केली. जागेत ना तुम्ही अजून सगळे? हा, झोपायला लागले मला सांगा, सोडून देतो मी. हा, हाताने खुणायला सुरुवात केली. आप्पा काय बोलतात कळत नाही. शेवटी मोठा भाऊ लहान्या भावाकडे गेला, म्हणला बाळू आप्पा 5 दिवस हाताने खुणत आहेत, काय भानगड आहे? तो म्हणला आप्पाचा विषय लय आडे. का बरं? अरे म्हणले आई तुला माहितीच नाही, हे सगळ्या गोष्टी मला माहिती. अरे काय लहान जरा चॅप्टर होतं ते. म्हणला एखाद्या वेळेस आपल्या आपण त्यांच्या लहान तरुणपणामध्ये 1000 धनाचा हंडा मागच्या भिंतीत, हा ते आता तोंडाने सांगता येत नाही म्हणून हाताने खुणवायला लागले. अरे त्याला पर्याय म्हणे सोपं आहे, कुदळ खोरं घ्यायचं, मागची भिंत पाडायची, धनाचा हंडा काढायचा, आपण एकच वाटण्या झाल्या म्हणजे ते मला मरायला हा बस टेन्शन नाही. ठरल्याप्रमाणे कुदळ खोरं घेतलं, मागची भिंत पाडली. लक्षपूर्वक ऐका, धनाचा हंडा सोडा, फुटकी कवडी सुद्धा भेटली नाही. ती गेले लहान्याकडे. अरे तू तर म्हणला होता मागच्या भिंतीत, तो म्हणला वयामानाने दिशाभूल झाली असल, मागची भिंत नसेल म्हणले डावीकडची असेल. पाडली, काहीच नाही. उजवीकडची पाडली, काहीच नाही. शेवटी एकच भिंत आणि 4 पत्र शिल्लक राहिले आणि लहान्याची बायको त्याच्या जवळ गेली. तिनं सांगितलं, अहो <laughs> किती दिवस त्यांचं ऐकता, त्यांचं ऐकून ते एवढं वाटोळं झालं. कुणाचं? तुम्हाला यातलं काही कळत नाही का? जरा स्वतःचं डोकं लावा. तोही बिचारा अनिकेत महाराज बायकोचा आज्ञाधारक होता, शब्दच बोलीत नव्हता. जय देव जय देव जय माझी बायको, आणि तू सांगू ते 100%च ऐकू बर का. हा, महादेवाचा पुढचा, महादेवाचा पुढचा, महादेवाचा पुढचा नंदी, ते तुम्ही म्हणा ना मग आता सगळे मी सांगू का काय?
पत्नीने सल्ला सांगितला, त्याने काही मित्र होता पुण्याला होता, MD doctor होता, त्याने मित्राला फोन लावला. मित्रा बोल, गणेगावमधून बोलतोय. बोल मित्रा, काय नाही, वडिलांचं वय झालं, 4-5 दिवस झाले, म्हणले शेवटचे घटका मोजतात, हाताने काय खुणातात कळत नाही, शब्दाने तोंडाने शब्द फुटत नाही, काही औषध असलं तर सांग. मित्राला सांगितलं काळजी नको मित्रा, एक इंजेक्शन आहे, इंजेक्शन दिलं का आप्पा 100% दोन का व्हायना वाक्य बोलणार, पण किंमत किती? त्यानं सांगितलं 5 लाख रुपये. यानं 2 मिनिटं मोबाईल साईडला काढून ठेवला, मनामध्ये विचार केला 5 लाख गेले ते जाऊ द्या, पण धनाचा हंडा भेटला तर गरिबीच हटली. <laughs> पुन्हा मोबाईल काढायला लावला, मित्रा काय, ताबडतोब इंजेक्शन घेऊन ये. आता लक्षपूर्वक ऐका. त्या मित्रानं इंजेक्शन घेतलं, इंजेक्शन बॅगेत टाकलं, बॅग गाडीत टाकली आणि पळत पळत गणेगावमध्ये, बॅग गाडी टाकली आणि पळत पळत गणेगावमध्ये, बॅग गाडी टाकली आणि पळत पळत गणेगावमध्ये. तुम्ही जागी आहेत का? अरे बॅग गाडी टाकून पळत पळत कसं येईन तो, गाडी घेऊनच येईन ना. याच्याकरता जरा फायजू लागत आहे पा. लक्षपूर्वक आहे का? इंजेक्शन घेतलं, बॅग गाडी टाकली, गाडी घेऊन गणेगावमध्ये आला, धावत धावत बॅगेतून इंजेक्शन घेतलं, धावत धावत घरामध्ये गेला, इंजेक्शन दिलं आणि ठरल्याप्रमाणे आप्पा बरोबर 2 वाक्य बोलले. मूर्खा हो, गाढभाऊ, अक्कल आहे का तुम्हाला? 5 दिवस झाले तुम्हाला सांगतोय, आपली पीठ चाळायची चाळण शेजारीने नेली. चाळण केवढ्याला पडली? हा, मला त्या 5 लाखाचं वाईटच वाटत नाही. आता सिद्धांताकडे या. तुकोबाराय सांगता, शास्त्र सांगतंय, अंतिम क्षणामध्ये सुद्धा तुमच्या प्रपंचातल्या मनातली चाळण अथवा प्रपंच जात नसेल ना गाड्या, याचा अर्थ असा तुम्ही अजून या प्रपंचाविषयी विचार केला नाही. विठाला. आणि म्हणून तुकोबाराय सांगतात विचाराचा पहिला फायदा लाभ होतो, दुसरा फायदा आसार असणारा प्रपंच सुटतो. विचाराचा तिसरा फायदा माया पाशातून सुटका. माझ्याकडे लक्ष द्या, प्रपंच वेगळा आणि प्रपंचातली माया वेगळी. हा, कशाला म्हणतात माया? विचारसागरासारख्या ग्रंथामध्ये स्वामी निश्चलदासजी महाराज सांगतात, ज्या ठिकाणी मी आणि माझं हे 2 शब्द आले समजायचे आमच्या जीवनामध्ये माया आली. मी आणि माझं बरं का, प्रत्येकाला माया म्हणत नाही. गावाला म्हणताना आमचं गाव म्हणतो आणि घराला म्हणताना बोला बोला, घराला म्हणताना माझं घर, माझा मुलगा, माझी पत्नी, माझी जमीन, माझी गाडी, माझा बंगला, बरोबर आहे ना? तुकोबाराय सांगतात माझं आलं का समजायची माया आली. इतकी माया वाईट आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे, पण दुःख जगाचं दुःख माणसाला स्वतःचं दुःख वाटत नाही, फक्त माझं दुःख हेच माणसाला स्वतःचं दुःख वाटतं. किती अवघड आहे माया. लक्षपूर्वक ऐका. मला सगळं सांगा मावशी, तुमचा जावई तुमच्या मुलीचं ऐकायला लागला, तुम्हाला आनंद होतो का नाही? जावई जावई आनंद होतो का नाही? माया सांगतोय माया. बाई अख्ख्या गावात सांगती बाबा <laughs> आपली नाही का, ताईच्या शब्दाच्या पुढं नाही. ताई म्हणली बस का भावना.